तुम्ही केले आणि तो आमच्याकडे करतोय. ज्यांना असं वाटतं की इकडे जरा काही बोललं की महिलेचा अपमान झाला, त्यांना सांगायचं की पहिले जाऊन त्या मुनगंटीवारच्या मानगुटीवरती बसा आणि संपूर्ण देशातल्या महिलांची माफी तुम्ही मागा. महिलांचा अपमान, महिलांचा अपमान. मणिपूरमध्ये काय झालं होतं? गेलेत प्रधानमंत्री तिकडे. अगदी गेल्या काही दिवसांपूर्वी याच राज्यातले एक मंत्री सुप्रियाताईला शिवी देतोय चॅनलवरती आणि कोणाला काही पडलेलं नाही. कुठे गेले ते भाजपवाले? नीतिवान भाजपवाले. तुमच्याकडनं आम्हाला हिंदुत्वाची शिकवणी लावण्याची गरज नाही आणि देशप्रेमाची तर तुम्ही बातच बोलू नका. तुमच्या रक्तामध्ये देशप्रेम आहे की नाही हेच आम्हाला तर शोधावं लागेल. पण तुम्ही 10 वर्ष देशाला लुटून टाकलं. जास्त मुलं होतील त्यांनाही काँग्रेस संपत्ती वाटून टाकेल. अहो, इकडे माझ्या शेतकऱ्यांची तरणी बाण मुलं आत्महत्या करतायत, काम नाही त्यांना, शेतमालाला भाव नाही म्हणून आत्महत्या करतायत. त्यांच्यासाठी कधीतरी तुम्ही दोन शब्द तुमचे खर्ची घातले होते? नुसतं आम्ही याव करून त्या करून, 70 वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं, पुढच्या 30 वर्षात आम्ही काय करणार? अहो, गेल्या 10 वर्षात तुम्ही काय केलं त्याचा पहिला हिशोब आम्हाला द्या आणि मग पुढच्या 30 वर्षाकडे जाऊ. पण 2014 साली त्यांनी जी जी काही वचनं काढली होती, म्हणून मी म्हटलं भ्रमाची लंका, थापाड्यांची लंका. कारण इथे शेतकरी आलेत का या हॉलमध्ये? आलेत? मग खरं बोलायचं. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही खरं बोलायचं. गेल्या 10 वर्षात किती शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालंय? झालं असेल तर मला आनंद आहे. किती शेतकऱ्यांना खरोखर पीक विम्याचे पैसे हे त्यांच्या नुकसान भरपाईप्रमाणे मिळाले? हात वर करावे. मग तुम्ही शेतकरी तसाच गणित ठेवलेला. आता कुठेतरी येऊन तुम्ही शेतकऱ्याकडे घरी जेवायला म्हणून जाल तुमचा डबा घेऊन, पण शेतकऱ्याचे अश्रू पुसण्याची दानत तुमच्यामध्ये नाही. एक तर हा विदर्भ, अहो आम्हाला सुद्धा माहिती आहे की विदर्भ हा थोडासा नाही म्हटलं तरी विकासात मागे राहिलेला आहे, ज्याला बॅकलॉग हा शब्द वापरला जातो. मग 10 वर्ष तुम्ही केंद्रामध्ये बसला होता, 10 वर्षाचं राज्याचं सरकार एक मधलं 2.5 वर्ष सोडलं तर तुमच्या हाताखाली आहे ना. मग कुठे गेले उद्योग? गुजरात. जिथे जातो तिकडे ज्यांना ज्यांना प्रश्न विचारतो ते तेच सांगतायत की आमच्याकडे उद्योग आलाच नाही, सगळे उद्योग गुजरातला नेले. का महाराष्ट्राबद्दल एवढा आकस का? विदर्भाबद्दल एवढा आकस का? आज कोणत्या तोंडाने तुम्ही मतं मागतायत? काय अधिकार आहे तुमचा मत तुम्हाला मतं मागण्याचा? आम्ही महाविकास आघाडी म्हणून तुमच्यासमोर ताट मानेने येतो आहोत, आलो आहोत, कारण आम्हाला अधिकार आहे. 2.5 वर्षाच्या सत्तेच्या काळात याच विदर्भातल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी मुख्यमंत्री म्हणून घोषणा केली होती, 2 लाखापर्यंत पीक कर्ज मी मुक्त करून टाकेन.
आता तोही प्रश्न विचारतो, मिळालं होतं की नाही तेही सांगा. आपत्ती आल्यानंतर जी काही मदत तुम्हाला मिळत होती ते NDRF SDRF ते ठेवा बाजूला, मिळाले ना? म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की फक्त एका अंगठ्यावरती आणि मिळाली होती, हे तुम्हाला नुसते अंगठे दाखवत आहेत, मिळत काहीच नाही. म्हणजे धड म्हणजे ते निर्मला सीतारामन बाई त्यांनी जे शेवटचा अर्थसंकल्प भाजपाच्या राजवटीचा, मोदी सरकारचा, होय मी मोदी सरकार म्हणतो कारण आम्हाला भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नकोय, आम्हाला भारत सरकार पाहिजे. पण सीतारामन बाईंनी जो शेवटचा अर्थसंकल्प मांडला होता त्याच्यामध्ये 4 जाती, एक शेतकरी, महिला, गरीब आणि युवा, या 4 जातींपैकी एक तरी मला तुमच्या लेखी असलेली जात दाखवा की 10 वर्षाच्या कारकिर्दीवरती ती समाधान व्यक्त करते, दाखवा ना. महिला समाधानी आहे, शेतकरी समाधानी आहे, गरीब समाधानी आहे, युवक समाधानी आहे. त्या सीतारामनबाईंचं बरं आहे की त्यांनी सांगितलं माझ्याकडे पैसेच नाहीये, मी आता निवडणूक नाही लढणार. बरं ठीक आहे, पण निवडणूक लढणार नाही म्हणून गप्प नाही बसल्या. त्यांनी परत आणखीन एक वक्तव्य केले की आम्ही निवडणूक रोखे पुन्हा आणणार. म्हणजे गेल्या 2-2.5 वर्षात या लोकांनी 8 ते 10 हजार कोटी रुपये खाल्ले आणि काँग्रेसला सांगतायत की तुम्ही देश लुटला. काँग्रेसच्या खात्यात किती आहेत? काही काय 2, 3, 500, 600 कोटी, आणि ते सुद्धा आता फ्रीज करून टाकले होते. मग काँग्रेसच्या खात्यातले पैसे काढा आणि भाजपच्या खात्यातले पैसे काढा, कोणी देशाला लुटलं? हा, पण एक गोष्ट खरी बोलले मोदीजी, एक गोष्ट खरी बोलले की जे काँग्रेसला 70 वर्षात नाही जमलं ते आम्ही करून दाखवलं.
Sir sir sir.
आणि 70 वर्षात जरी काँग्रेस लुटू शकली नाही, यांनी 2.5 वर्षात लुटून दाखवलं. आणि आता लुटीचा पैसा सगळीकडे दिसतोय, काय होर्डिंग लावतायत, काय जाहिराती करतात, नुसते पेपर बरबटून टाकतायत. हा कुठून आला पैसा, कोणाचा पैसा? आणि शेतकऱ्यांना तुम्ही जे सांगतात की नमो सन्मान काय प्रधानमंत्री सन्मान योजनेतले तुम्हाला पैसे मिळाले का? अनेक जणांना फोन येत आहेत. कालच्या सभेत विचारलं, सभेतले लोक सुद्धा बोलले येत आहेत फोन, तुम्हाला पण आले असते, आले ना? मग आम्ही भाजप कार्यालयातून बोलते, कोणतरी महिला असते, मी मग ते नाव वाचतात, काहीतरी अमुक अमुक अमुक, यांच्याशी मी बोलते का? हो बोलते. मग तुम्हाला प्रधानमंत्री सन्मान योजनेतले पैसे मिळाले का? मग तो सांगतो मिळाले. मग तुम्हाला आनंद होईल की तुमच्यासारख्या 11 कोटी, एक थांब, 11 कोटी लोकांना या योजनेचा लाभ झालाय, मग तुम्ही पुन्हा भाजपला मतदान करणार ना? पण एक फोन माझ्याकडे कोणीतरी पाठवला, चांगला आहे, ते 15 मिनिटाचं आहे, नाहीतर पवार साहेब आपण भाषण करायची गरज नाही एवढं त्या शेतकऱ्यांनी त्या महिलेला सांगितलं. आणि शेवटी ती बोलते मी पण नाही भाजपला मतदान करणार.
आणि त्यांनी सगळं का बरं करावं? दुसरा एक फोन आहे, त्याच्यामध्ये तेच सांगताय.